नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मटार पनीरची हॉटेलसारखीच थिक gravy bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. gravy एक आणि भाज्या अनेक, तर ती हॉटेलमध्ये सतत सर्वच भाज्यांना एकाच प्रकारची gravy वापरलेली असते. फक्त मसाला आणि तिखटचे प्रमाण थोड्याफार प्रमाणामध्ये वेगवेगळे वापरतात. भाज्यांची स्मूथ आणि शायनी ग्रेव्हीसोबतच मटार पनीरची bhaji कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा आपण इथे भाजीसाठी लागणारी gravy कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये काही तेल घातलंय. तेलामध्ये आपल्याला असे बारीक उभे चिरलेले कांदे घालायचे. कांद्यांचं प्रमाण तुम्ही इथे bhaji किती बनवणार आहात किंवा किती जणांसाठी बनवणार आहात त्याच्यावरती ठरणार आहे. तर इथे मी आज ही जी bhaji बनवते तर ती 4 जणांच्या प्रमाणात बनवते आहे. त्यामुळे इथे मी 2 मोठे असे कांदे बारीक उभे कट करून घेतलेले आहेत. 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला हे जे कांदे आहेत ना ते अगदी स्लो गॅसवरती असे परतून घ्यायचे आहेत. कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि त्याचा कच्चेपणा जाऊस्तोपर्यंत आपल्याला हे कांदे असे परतूनच घ्यायचे. 2 ते 3 मिनिटभर असे कांदे परतून झाल्यानंतर यामध्ये 2 मोठे असे लालसर टोमॅटो बारीक कट करून घालायचे आणि टोमॅटो देखील आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटं असे परतून घ्यायचे. टोमॅटो शिजत आहे तोपर्यंत आपल्याला यामध्ये मगजच्या बिया अशा 2 ते 3 मोठे चमचे घालायचे आहेत. लसूण घालायचा आहे भरपूर असा आणि आलं देखील घालायचं आहे. आता ह्या मगजच्या बिया ज्या आहेत ना ते किराणा दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्हाला ह्या ज्या मगजच्या बिया आहेत ना त्या अगदी सहजपणे मिळून जातील. काजूऐवजी तुम्ही जर का फक्त ह्या मगजच्या बियांचा वापर केला ना तरी देखील आपली भाजीला मस्त असा थिकनेस देखील येतो आणि अगदी शायनी आणि स्मूथ असं टेक्स्चर आपल्या भाजीला येऊन जातं. म्हणूनच काजूऐवजी मगजच्या बिया वापरणं हे अगदी मस्त असं ऑप्शन आहे. त्यानंतर हे जे टोमॅटो आणि कांदा आहे ना हे लवकर शिजण्यासाठी यामध्ये काही मीठ घालायचं आहे. सुरुवातीलाच असं मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो जे आहेत ना ते अगदी पटकन शिजतात. आता यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे टोमॅटो आणि कांदे जे आहेत ना ते अगदी मऊसूद असे शिजवून घ्यायचे. 10 मिनिटांनंतर कांदे आणि टोमॅटो अगदी मस्त असे मऊसूद शिजले देखील आहेत. आता हे सर्वच मिश्रण थंड करून मिक्सरमध्ये आपल्याला बारीक फिरवून घ्यायचे. पाणी न घालताच आपल्याला याची मस्त अशी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. कढईतलं मिश्रण पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक फिरवायचे. तोपर्यंत आपण इथे त्याच कढईमध्ये इथे पनीर भाजून घेऊया तेलामध्ये. आता हे जे तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण इथे पनीर घेतलेलं आहे. तर इथे मी साधारण पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम पनीर वापरलेलं आहे. पनीर असं तेलामध्ये भाजून घेताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी फास्ट ठेवायची आहे, नाहीतर मग पनीरला पाणी सुटून आपलं जे पनीर आहे ना ते व्यवस्थित असं भाजलं जाणार नाही आहे. त्यामुळे अगदी गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवायची आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला हे पनीर जे आहे ना ते अगदी अलटून पलटून असं भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये हे पनीर छान असं भाजून झाल्यानंतर लगेच कढईतून काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये पुन्हा इथे तेल घालायचे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये घालूयात काही खडे मसाले. तर खडे मसाल्यांमध्ये इथे मी काही तेजपत्ता घातलेला आहे, दालचिनी घातली आहे आणि छान असं ते तुपावरती परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलं होतं तर ते या कढईमध्ये घालून घ्यायचे अशा पद्धतीने. ग्रेव्हीची थिकनेस कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकताय, मस्त अशी स्मूथ आणि शायनी आपली इथे gravy बनवून तयार झाली आहे. अगदी हॉटेलसारखीच. रंग देखील पाहू शकताय तुम्ही, आपण कुठल्याच प्रकारचा इथे फूड कलर वगैरे वापरलेला नाहीये. फक्त लालसर टोमॅटो वापरल्यामुळे सुद्धा आपल्या ग्रेव्हीला किती छान रंग आलेला आहे. हॉटेलमध्ये सुद्धा अशाच प्रकारची जी gravy आहे ना ती एकाच वेळेला बनवून ठेवतात फ्रीजमध्ये, फक्त त्यामध्ये फूड कलर वापरलेला असतो त्यामुळे ती जास्त लालसर रंगामध्ये दिसते. तर आता इथे आपण लालसर रंग येण्यासाठी अगदी नॅचरल पद्धतीने यामध्ये मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर जी असते ना तर ती 2 चमचे घालायची आहे आणि घरगुती गरम मसाला इथे तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे भाजीला किंवा ग्रेव्हीला खूप छान रंग येतो. आता यामध्ये काही पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाले वाटण केलं होतं ना त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाला वाया जाऊ नये यासाठी तेच पाणी पुन्हा आपल्याला या ग्रेव्हीमध्ये वापरायचं आहे. अशा पद्धतीने खूप जास्त पाणी न घालता 4 ते 5 चमचे पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे सुरुवातीला. आणि अशा पद्धतीने ही जी gravy आहे ना ती अशी मंद गॅसवरती अगदी परतून घ्यायची आहे. त्यानंतर gravy परतून झाल्यानंतर यामध्ये काही वाटाणे घालायचे आहेत. तर आता वाटाणे जे आहेत ना ते ताजेच वापरलेले आहेत मी. त्यानंतर पुन्हा पाणी घालायचं आहे आणि कसुरी मेथी यामध्ये घालायची आहे. ग्रेव्हीची जी थिकनेस आहे ना ती ॲडजस्ट करायची आहे बरोबर. ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये अशा कसुरी मेथीचा वापर केल्यामुळे भाजीची चव जी आहे ना ती आणखीनच खुलून येते. आता आपल्याला इथे साई घालायची आहे दुधाची. तर तुमच्याकडे जर का अशी साठवणीतली साई असेल तर ती घालायची आहे भाजीमध्ये. अतिशय अप्रतिम अशी चव येते आणि भाजीला रंग देखील खूप मस्त असा येऊन जातो. दुधावरच्या साईच्या ऐवजी तुम्ही इथे फ्रेश क्रीमचा वापर केला तरी देखील चालणार आहे, परंतु फ्रेश क्रीम ही सगळ्यांकडेच एकाच वेळेला अवेलेबल असते असे नाही, म्हणून इथे मी फ्रेश क्रीमच्या ऐवजी आपल्याला दुधावरची साई देखील वापरता येईल तर ते मी इथे सांगितलेलं आहे. सर्वच मिश्रण एकाच वेळेला परतून झाल्यानंतर यावरती 10 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय काय रंग आलेला आहे भाजीला. अगदी नॅचरल असा रंग आपण भाजीला आज आणलेला आहे. त्याचबरोबर आपण फूड कलरचा देखील वापर केलेला नाहीये. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकताय, मस्त अशी स्मूथ gravy आपली इथे बनवून तयार झालेली आहे. अगदी हॉटेलसारखीच, पाण्याचा खूप जास्त वापर न करता थिक gravy तुम्ही इथे बनवू शकताय. रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे. आता यामध्ये आपण जे पनीर आपण फ्राय करून घेतलं होतं तेलावरती तर ते पनीर या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी पनीरसुद्धा खूप जास्त वेळ इथे परतून घ्यायचं नाहीये, नाहीतर मग ते चिवट आणि चिकट असं बनतं. अगदी जेमतेमच हलकासा या पनीरचा रंग बदलेपर्यंतच आपल्याला हे जे पनीर आहे ना ते तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटं हे मिश्रण असंच परतून घेतल्यानंतर यावरती पुन्हा 5 ते 7 मिनिटं असं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपली मस्त अशी मटार पनीरची gravy ची भाजी तयार झालेली आहे, अगदी हॉटेलसारखीच. हॉटेलसारखीच अशी थिक gravy ची भाजी करताना मी सांगितलेल्या अगदी परफेक्ट टिप्स आणि ट्रिक्सचा इथे वापर करायचा आहे. खूप जास्त पाणी न घालता फक्त आपण जे कांदा आणि टोमॅटोची gravy बनवलेली ना सुरुवातीला, तर ते फक्त मिश्रण जे आहे ना ते मिक्सरमधून काढल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. रंग आणि टेक्स्चर काय अप्रतिम असं आलेलं आहे, अगदी हॉटेलसारखंच. तुम्हीसुद्धा अशी भाजी नक्कीच एकदा ट्राय करून पहा. त्याचबरोबर मला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.